हा एकटाच गेला पण सगळ्यांनाच घेऊन गेला. मानला पाहिजे, मला नाही तर तुला पण नाही, कोणालाच नाही, परंतु आड्याला कड्याला एकटाच बोलतोय राजेवाडीचा डीजे भालू ड्रायव्हर. गाडी क्रमांक 41 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी भाचीचा लाडका मामा भालू ड्रायव्हर राजेवाडीकर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या डीजे भालू ड्रायव्हर राजेवाडीकरांचा हार्दिक अभिनंदन. वळवा 42 वळवा. वळवा 42 वाले गाड्या वळवा. हा असू द्या. एकला सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बगाडे धुळा शिंदे मामा भाचे पिलीव. 2 वरती पंढरपूर एक्सप्रेस बाब्या. 3 नंबरवरती गोसाव्या प्रसन्न साक्षी सागर काळे माळशिरस. 4 वरती धनाजी मंडले देवापूर. 5 नंबरवरती नासाय प्रसन्न अहिल जगदाळे पेडगाव. 6 नंबरवरती संतबाळा प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुरुद्ध संतोष साळुंके आटपाडी. 7 वरती स्वर्गीय प्रकाश बापू सेठ कदम घानंद आणि 8 वरती मोहन रामचंद्र पडळकर पिलेव यांचा आदत किंग सर्जा. हा या मैदानातला 42 सोडायचा आहे. हो, 1 नंबर तासातल्या.